नमस्कार भावांनो बहिणींनो, बघा किती गार लागतंय सकाळ सकाळ. आमच्या झोपले ती सगळी ओंकार आणि मी तेवढे उठले बघा. मी उठल्यावर ओंकार आला उठून. सकाळ सकाळ बघा उठली किती शांत झालं. गुरांचं टाकून आता या कालवडी खायचं तेवढं राहिलंय. किती पण काम करा केलं म्हणत नाही ते आपलं, उलट आपल्यालाच म्हणते ते हो माझ्या घरातनं बाहेर. त्यांचं जाय सगळं, आपलं काय आहे. घरातनं बाहेर निघ म्हणलं म्हणून काय घरातनं बाहेर जात असते काय? जात नसते इथलं. ती म्हणते मग तू बाहेर घरातनं जा, रगीलपणा करते हे करते ते करते. रगीलपणा कोण करत नसतंय हो, खरं तीच बोलत असते. आता यावं एवढं सकाळ सकाळचं गार लागतंय तरी उठून शिना शान घाण टाकले तरी सगळं लोटायचं आहे अंगात. परत धारा येत्या, पोरांची शाळा येत्या अजून आज सकाळ शनिवार. किती पण करा केलं म्हणत नाही ते, उलट म्हणते की मी घरी नसले की तू झोपती महाग. काय करायचं सांगा तुम्ही? हां, ही चित्राबद्दल काय थोडी येते बी. एवढं करते पळते तरी म्हणत नाही तर करते. तू आबत्ती एकटी नसलं तरी नाही, तू काय करते, तुला नुसता स्वयंपाकच असतो म्हणते तर घरी. नुसता स्वयंपाकच असतो का बायला सांगा तुम्ही? घरात दुसरं बायला काय काम नसतं आ? आलं हिकंड तिकंड की चालू करते, तर हिकंड तिकंड आलं की चालू करते. तुला भ्याच नाही, तुला कामच करू वाटत नाही, तुला सारखं झोपायच लागतंय, कूलर चालू करते आणि झोपते. झोपून प्रपंच होतो का सांगा तुम्ही? झोपून होतो का प्रपंच? आता मला उठ मग मला झोप वाटलं नसतं का आता एवढ्या गारठ्यात उठली मी. झोपली असती उलट चांगलं आठ नऊ वाजूस एवढी लवकर उठायची तर काय गरज आहे माझी? नुसतं बघा येड्यावानी लागलं ते करायला, जरा सुद्धा समजून घेण्याचं. तरी मी त्यांना बोलली असं नका करू, तरी पण ते नाही म्हणजे असं ऐकायला तयारच नाही. किती काम तर किती करू, सगळं काम चुटू चुटू सगळं करते तर काम काय असं ठेवत नाही. तरी म्हणतात मला आलं की हीच कर म्हणते, मला आलं की तीच कर म्हणते. जे होत नाही ते तीच कामं त्यांना करा म्हणते, होते ते ते करा म्हणत नाही त्यांना, जे होत नाही ते तीच करा म्हणते. जेवढं माणसं म्हणजे माझ्याकडनं होतं तेवढं मी करतेच की. हा, त्या दंड वाढला काल, निमा वाढला निमा, मला काय परत ओढू वाटेना, का ओढू वाटेना, आता बिगाड्याला आल्यागत झाली. म्हणजे ट्रॅक्टरचं चाक गेलेलं आहे त्यामुळं ती असं निभार आले रान. निमा वाढला आणि निमा ठेवला. त्या निम्म्या दंडामुळं मला किती बोलला असतं. नव्हतं असं करत, नव्हतं कधी असं मन दुखवत, पण का लागलेत असं करायला हेच काय कळलं नाही.
असं फडाफडा तर केव्हा बोलत नव्हतं. मलाच म्हणायचं, अगं एखाद्याला बोलताना जरा विचार करत जा, मन दुखते. आणि आता ते क्षणाक्षणाला माझं मन दुखवते, मला बोलते, तर त्याचं वाईट वाटायला लागलं मला. त्यांनी असं आधी नव्हतं, आता का असं झालं, असं का करतात ते, कामावरनं मला का बोलतात? मी त्यांना विचारलं पण, असं का करताय तुम्ही, असं का वागताय माझ्या संग? तरी पण ते असं त्याचं उत्तर देत नाही. तर उलटं मलाच म्हणते, तर जावा कामाला लागा आपल्या आपल्या. म्हणजे त्यांच्या आयुष्यात कामच महत्त्वाचं आहे, मी नाही काय असं पण मी म्हणलं त्यांना. पण काय त्याचा उपयोग झाला नाही. पण कशामुळं असं करतात मित्रांनो, कळना बघा बहिणीनं. मला तर काय कारण गाव नाही, पण काम होतंय तेवढं तर मी करते. उठून गार लागते बघा सकाळ सकाळ. तुझ्या आईबापाने तुला वळण लावलं, आजपर्यंत वळण दिसलं नाही आणि आता आईबापाला बोलवून घेऊ. आईबाप काय करायचे? मी म्हणलं त्यांना आईबाप काय करायचे? तर मग त्यांना विचारतो की तुला वळण कसलं लावलंय, लिकीला वळण कसलं लावलंय, असलं लावलं. आजपर्यंत वळण कळलं नाही. आज बारा तेरा तेरा चौदा वर्ष झाली तेव्हा कळलं नाही, आता कळलं वळण. मी नसते माझ्या आईबापाला बोलवून. नवरा बायकोच्या भांडणात आईबापाला कशाला बोलवायचं? आपले आपण दोघंच मिटवायचं ना, त्यांना काय बोलवायचं? मी नसते त्यांना बोलवत. सारखं म्हणतात घे तुझ्या आईबाला बोलवून, घे तुझ्या बापाला बोलवून. माझा बाप काय रिकामा आहे, त्यांना कामं नाही ते यायला तिथं भांडणं मिटवायला. त्यांना कोण भांडणं करा म्हणतंय? पण मी तर भांडणं करत नाही. ह्यांनीच आडवं बोलतात, ह्यांनीच काय झालं, घे तुझ्या बापाला बोलवून, घे तुझ्या आईला बोलवून. तुझ्या आई बापाला विचारतो असतो लिकीला वळण लावलं. प्रत्येक आईबाप प्रत्येक लिकीला चांगलंच वळण लावत असते, काय लिकीला वाईट वळण लावत नसते. आणि त्या लिकी पुढं सारखं त्या आईबापाचा अपमान करत जाऊ काय, कारण की लिकीला आईबाप लय म्हणजे लय अनमोल असते, त्यामुळं सारखं त्या लिकी पुढं आईबापाचा अपमान करत जाऊ. आणि माझा अपमान करताय ते करताय, आणि माझ्या पुढं माझ्या आईबापाचा अपमान करायला बोलवून घेऊ काय मी? असं वाटतंय का तुम्हाला? असं मी केव्हाच करणार नाही. आणि माझ्या आईबापाला बोलवून पण घेणार नाही. मला बोलताय ती थोडा आहे का? हां, त्यांना बोलवून शिना काय करणार? काय तुम्ही म्हणणार? तेच म्हणणार आहे, जे मला वरचढ बोलताय तेच तुम्ही बोलणार आहे त्यांना. त्यांचा पान उतारा तुम्ही करणार, ह्यासाठी बोलवून घेऊ का त्यांना? मी नसते त्यांना बोलवून. काय असेल ते मा मीच माझी मीच काय होईल ती माझी मीच हँडल करणार. ज्यावेळेस माझ्या डोक्यावरून पाणी जाईल ना त्यावेळेस मी बोलेन. काय करायचं काय नाही. काय एवढं काम करून शिना तुम्ही जर माझा मान करत नसला तिथं तुमचं काम पण करत नाही. तुम्ही कशावरून त्यांचा मान करणार आणि त्यांना नीट बोलणार? उलट त्यांचा अपमान करचाला इथं तुम्ही. आज भांडी लय काय नाही ते बरं का, कारण की रात्री स्वयंपाक बनवलेला जेवलं नाही ते. मी जे बनवलं होतं ते खाल्लं नाही. नाही खाल्लं तर नाही खाल्लं, चट भुका लागल्यावर खातो. कुठं जाऊन खाणार आहे? हॉटेलमध्ये काय स्वस्त आहे जाऊन खायला? आणि हॉटेलमध्ये किती दिवस खाणार आहे? मला तसं काय म्हणलं नाही तर हॉटेलमध्ये जेवलो फिरलो बरं का. जेवा म्हणलं तर नाही, मी जेवून आलो. तर बाहेर फिरून ज्या दोस्ता फिस्ता तर जेवलं असते का जेवले तर नाही तर हे पण माहित नाही. नुसतं नाही म्हणलं पण रासार चुळ चूळ चाळ चूळ चालू होतं, ह्या अंगावरनं त्या अंगावर, त्या अंगावरनं ह्या. मग मला असं वाटतंय की काही जेवलं नाही. आणणार कशाला राग काढायचा? जेवायचं ना पोटाला पोट भरून. नाही जेवायचं नाही जेवायचं. मी पण हे केलं नाही, असं लय फोर्स केलं नाही, जेवाच म्हणलं नाही. नाही तर रांध म्हणलं मग काय. आपलं काम काय आहे, स्वयंपाक करायचं आणि ताट वाढायचं, खायचं त्यांचं काम आहे. पण अनावर कशाला राग काढायचा? अनानं काय केलं? पण रागाचं काहीच नाही, काहीच कारण नाही. ह्यानीच चिडचिड खाते तर ह्यानीच खवळते तर ह्यानीच बोलते. मी अजून पण शांत आहे. अजून तर काय मी केलं नाही त्यांना, काय वरचढ अजून बोलली नाही. मी बोलले तर मग जास्त जरा पेटतंय, पण कमी नाही. समजून घ्यायला पाहिजे एकामेकाला आपण दोघांनी. आपली लेकरं आता बराबरीला आली आहेत या, कळतंय आपल्या लेकरात. बघणार आहे अजून एक दोन दिवस, तीन दिवस, लईत लई दोन दिवसच बघणार आहे काय करतात काय नाही. त्याच्यावर मी पण निर्णय घेणार आहे. पण दोन दिवस जरा थांबून बघते काय होतंय काय नाही. लगे लगे निर्णय घेणं पण चुकीचं आहे. बघू दोन दिवस काय म्हणतात काय बोलतात. नाहीतर मी त्यांना बोलण्याचा प्रयत्न करते, मी विचारते. तर चला मग बघूया आता उद्या काय म्हणतात ते काय.